आता 15व्या क्रमांकावर सादरीकरण असेल डॉमणिक साविओ चर्च, वडाळा ईस्ट.
शुभ दुपार. डॉमणिक साविओ चर्च वडाळा सादर करीत आहोत स्तोत्र क्रमांक 33, अनुभव घेऊनी पहा एकदा देव किती चांगला. हे स्तोत्र सामान्य काळातील 21वा रविवार वर्ष दुसरे ह्यामधून घेतले आहे. या स्तोत्रामध्ये देवाच्या चांगुलपणाचा आपल्याला अनुभव घेता येईल.
अनुभव घेऊन पहा एकदा, देव किती चांगला, देव किती चांगला. अनुभव घेऊन पहा एकदा, देव किती चांगला, देव किती चांगला. धन्यवाद देवाला दे, मुखात माझ्या त्याचे स्तवन, प्रभुठाई मी सदा मिरवे मान प्रतिष्ठेला. धन्यवाद देवाला दे, मुखात माझ्या त्याचे स्तवन, प्रभुठाई मी सदा मिरवे मान प्रतिष्ठेला. देव किती चांगला, देव किती चांगला. अनुभव घेऊन पहा एकदा, देव किती चांगला, देव चांगला. दीन ऐकुनी होतील हर्षित भक्त गणावर प्रभूचा हस्त, हाक तयाची ऐके त्वरित विनमुख दुष्टाला. दीन ऐकुनी होतील हर्षित भक्त गणावर प्रभूचा हस्त, हाक तयाची ऐके त्वरित विनमुख दुष्टाला. देव किती चांगला, देव किती चांगला, अनुभव घेऊनी पहा एकदा, देव किती चांगला, देव किती चांगला, देव किती चांगला, देव किती चांगला.
डॉमणिक साविओ वडाळा यांनी अतिशय सुंदर प्रकारे गायन केल्याबद्दल त्यांचे आभार.